पॅरिस इथे क्रीडा विश्वातला महाकुंभ अर्थात ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली आहे. भारताचा 117 जणांचा चमू यामध्ये सहभागी झाला असून भारतीय खेळाडू एकूण 16 क्रीडा प्रकारांमध्ये पदकांची कमाई करण्यासाठी सज्ज झाले आहेत. पाहुयात याविषयीचं विशेष वृत्त. पॅरीस ऑलिम्पिक स्पर्धेत नेमबाजीत 10 मीटर एअर पिस्तल प्रकारात भारताच्या मनू भाकरनं तिसरं स्थान पटकावत अंतिम फेरीत प्रवेश मिळवला आहे. आज झालेल्या पात्रता फेरीच्या सामन्यात मनूनं 580 गुण प्राप्त करत हे स्थान पटकावलं. या फेरीत रिदम सांगवानला मात्र अपेक्षित यश मिळालं नाही. पात्रता फेरीत तिला 15व्या स्थानावर समाधान मानावं लागलं. रोईंगच्या पुरुषांच्या सिंगल स्कल्स हिट्स प्रकारात भारताच्या बलराज पनवार यानं 7 मिनिटं 7.11 सेकंदात निर्धारित अंतर कापत चौथा क्रमांक पटकावून पुढची फेरी गाठली आहे. पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्तल प्रकारात भारताला अंतिम फेरीत स्थान मिळवता आलं नाही. नेमबाज सरबजोत सिंग 577 गुणांसह 9व्या स्थानावर राहिला तर अर्जुन सिंग चीमा 574 गुणांसह 18व्या स्थानावर राहिला. 10 मीटर मिश्र दुहेरी एअर रायफल स्पर्धेत भारताच्या दोन्ही जोड्यांना यश मिळवता आलं नाही. पात्रता फेरीत रमिता जिंदल आणि अर्जुन बबुता ही जोडी 628.7 अंकांसह 6व्या स्थानी राहिले तर संदीप सिंह आणि इलावेनिल वलरव्हिन ही जोडी 626.3 अंकांसह 12व्या स्थानी राहिले.